श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवपुराणात सांगितलेले महादेवांचे अठरा उपाय. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती स्थिर राहते, तसेच प्रत्येक संकट दुःख दूर होते आणि तुम्हाला आर्थिक लाभ होतात. कोणते आहेत ते उपाय, चला तर पाहूयात. एक, कामात अडथळे येत असतील तर एक मिरचीचा हा उपाय करून पहा. तुमच्या कामात येत असलेले अडथळे मिरचीच्या या उपायाने दूर होतील. तर मिरचीचा हा उपाय तुमच्यासाठी प्रभावशाली ठरेल. एका मिरचीच्या एकवीस बिया घ्या, त्या पाण्याच्या भांड्यात टाका, म्हणजे कलशामध्ये टाका. आता हे पाणी स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यावे आणि घराबाहेर फेकून द्यावे. तुमचे काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. दोन, दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. तो तुम्ही देवघरात तर लावाच, पण सायंकाळच्या वेळेत तुम्ही तुळशीमध्ये सुद्धा हा दिवा लावा. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. तीन, अमावस्येचा उपाय. प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर बनवा. रोटीचे छोटे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाका. त्यानंतर त्या खिरीमध्ये मिसळलेली चपाती किंवा रोटी कावळ्यांसाठी घराच्या छतावर ठेवा. या उपायाने घरातील पितृदोष कमी होऊ लागतात आणि पितृदेवतांच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते. चार, दही भाताचा उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. हा कागद जिथे आपण भांडी घासतो त्या मोरीवर किंवा खिडकीवर उचलून ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. पाच, वास्तुशास्त्रानुसार कणेरीची वनस्पती माता लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. जर घरामध्ये कणेरीचे रोप लावले तर घरात लक्ष्मीचा वास सदैव होतो आणि घरातील पैशाची संबंधित कोणतीही अडचण असेल किंवा चणचण भासत असेल तर ती दूर होण्यास मदत होते. सहा, घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा स्त्रीने जेवणाचा एक घास रात्री जेवताना सुरुवातीला कागदावरती काढून ठेवावा आणि जेवण झाल्यावरती तो उचलून बाहेर टाकावा. त्यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदेवता प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांतता लाभते. सात, गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रामध्ये हळद टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक वाईट शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आठ, नारळ पूजन.
सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि असे मानले जाते की यामुळे देवतांना त्रास होऊ शकतो. नऊ. गोमाता आपल्याला दूध देते. प्रत्येक प्रकारे आपल्याला ती उपयुक्त ठरत असते. त्यामुळे कधीही गायीला हकलवून लावू नका. गायीला अन्न आणि गूळ द्यावे, त्यामुळे आपल्या पापांचे शुद्धीकरण होते. तेहतीस कोटी देवतांचे दर्शन होते असे म्हणतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. दहा. घरातील प्राणी जसे कुत्रे, मांजर असतील तर या प्राण्यांना नियमित जेवण तसेच दूध द्यावे. त्यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते आणि घरामध्ये सुखशांती नांदते. अकरा. पाणी दान द्यावे. पाणी मागणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. बारा. घरात लक्ष्मी स्थिर नाही, खूप प्रयत्न करूनही कष्ट करूनही तुम्हाला त्यात सफलता मिळत नसेल तर शिवलिंगावरती एक बेलफळ अर्पण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करून हे बेलफळ तुम्ही अर्पण करावे. दहा मिनिट बसून ते फळ परत घरी घेऊन यावे. त्यातील गर काढून वाळवून त्याचा भस्म करावा. नंतर गाळणीने गाळून घ्यावे. तो भस्म पाच सोमवार किंवा प्रदोष तसेच सोमवारच्या अष्टमीला महादेवाच्या मंदिरात जाताना न्यावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र अकरा वेळा म्हणून त्रिपुंड लावावे. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तेरा. जी व्यक्ती खूप चिडचिड करते, आडवे तिडवे बोलते, उलटे बोलते तर त्यासाठी हा उपाय आहे. तर एक पांढरे फूल, एक बेलपत्र शिवाच्या शिवलिंगावर श्री कुंदकेश्वर महादेव यांचे स्मरण करून अर्पण करावे. थोड्या वेळाने हे फूल आणि बेलपत्र उचलून आणून बेलाच्या झाडाखाली कुंदकिशोर महादेवांचे स्मरण करून त्या झाडाच्या बुडामध्ये किंवा बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये अर्पण करावे आणि तेथील थोडीशी माती आपल्या घरी आणावी व जी व्यक्ती चिडचिड करते त्याच्या कपाळाला भोलेनाथांचे स्मरण करून लावावी. त्या व्यक्तीची चिडचिड हळूहळू कमी होते, तसेच उलटे बोलणेही एकदम थांबते. चौदा. घरातील मुख्य स्त्रीने दररोज पहाटे उठून नित्यकर्मे आवरून तांब्याच्या कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये जे पाणी भरून ठेवलेले असेल ते मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्यता नष्ट होऊन घरात भरभराट येऊ लागते. पंधरा. प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे.
घर समृद्ध होते. सोळा. बुधवार महालक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसने पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमी असते असे शिवपुराण कथेत आवर्जून सांगितले आहे. सतरा. तुम्ही जी मेहनत करता किंवा कष्ट करता त्यातून तुम्हाला जी धनप्राप्ती होते, जो पगार होतो तो तुम्ही गुरुवारी त्यामधील पंधरा, तीस, पंचेचाळीस किंवा साठ रुपये काढून ते एका पाकिटामध्ये ठेवून ते पाकिट किंवा त्यातील पैसे तुम्ही मंदिराच्या ठिकाणी नेऊन ठेवावे किंवा गरजू व्यक्तीला द्यावे. अठरा. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप दुःखी राहत असाल आणि तुम्हाला सर्वजण कमी लेखत असतील तर हा उपाय करायचा आहे. शुद्ध देशी गाईचे निरसे दूध आणि तूप सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी किंवा सोमवारी बेलाच्या मधल्या पानाला तुम्ही दूध लावायचे आहे आणि खालील दोन पानांना तुम्ही तूप लावायचे आहे आणि ते शिवाच्या शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम असे स्मरण करून अर्पण करायचे आहे. सलग दोन ते तीन अष्टमीला हा उपाय करायचा आहे. जर आठवड्यातील कुठल्याही वारी अष्टमी येत असेल तर तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी अष्टमीला हा उपाय करू शकता. जे काही तुमचं दुःख आहे, संकट आहे ते भोलेनाथ कधीही तुमच्या दारापर्यंत येऊ देणार नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय.